दादा, आज कियानचा वाढदिवस आहे, तर त्याच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही ज्या पद्धतीने हा केक बनवून घेतला आहे, त्याच्या मागचा उद्देश काय आहे?
मित्र, नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम माझं नाव Pramod Natha Joshi. आज माझा मुलगा कियान Pramod Natha Joshi याचा आज दुसरा वाढदिवस आहे. तर एक वेगळा केक बनवण्याचा एकमेव कारण हेच आहे. प्रथमतः मी तुम्हाला केक दाखवू इच्छितो की केकमध्ये संदेश काय लिहिला आहे. केकमध्ये मी लिहिलं आहे, मतदान हे सर्वश्रेष्ठ आहे, मतदान अवश्य करा, कोणत्याही आमिषाला बळी न पडता योग्य त्या उमेदवाराला जिंकून आणा. कियान Pramod Natha Joshi. तर माझा ह्या पाठचा उद्दिष्ट एकच आहे की जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावे आणि कोणत्याही प्रकारच्या आमिषाला, मग तो कोणत्याही स्वरूपात असो, त्याला बळी न पडता आपापल्या योग्य त्या उमेदवाराला जिंकून आणून आपल्या राज्याचं भवितव्य घडवा, आपल्या देशाचं भवितव्य घडा. तर एक सर्वांनी वोट करावे आणि सर्वांनी घराबाहेर आपला एक हॉलिडे साजरा न करता, सुट्टी साजरा न करता, जर असेल दिलेली तर सर्वांनी घराच्या बाहेर पडावे आणि जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावे, हाच यामागचा उद्दिष्ट आहे. आणि मी सर्वांना पुन्हा एकदा हात जोडून विनंती करतो की सर्वांनी मतदान नक्की करा आणि मतदान नुसतं करूच नका, तर करवून सुद्धा घ्या. आपल्या आजूबाजूच्या परिसरांना, आपल्या नातेवाईकांना, आपल्या मित्रमंडळींना सांगून ते मतदान सर्वांनी येणाऱ्या 20 तारखेला, 20 नोव्हेंबर 2024, वेळ सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत सर्वांनी मतदान अवश्य करा, हीच नम्र विनंती.